वळूया पुढल्या बातमीकडे. राज्यामध्ये प्राथमिक शिक्षणाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आहे. विषय आहे त्रिभाषा धोरणाचा. पहिलीपासून मुलांना तीन भाषा शिकवाव्या की नाही, तीन भाषा शिकवायच्या असतील तर तिसरी भाषा कोणती असावी, यावरून राजकीय आखाडे देखील रंगलेत. पण ज्या शहरामध्ये हा मुद्दा सगळ्यात जास्त तापलाय, ज्या मुलांसाठी या चर्चा घडतायत, त्या मुंबईतल्या शाळांचं वास्तव्य काय सांगताय, या शाळांची अवस्था काय आहे, काय सुरू आहे मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये, पाहूया एक विशेष रिपोर्ट.
मुंबई महानगरपालिका शिक्षणासाठी कोट्यवधी रुपये खर्च करते, मात्र पालिकेच्या शाळेंमध्ये विद्यार्थ्यांचे हाल तसेच सुरू आहेत. मी सध्या बांद्रा खेरनगर या ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी जे आहेत ते विद्यार्थी भर पावसात भिजत असतात, त्यामुळे ते सततचे आजारी पडतात. पालकांची इथे शेड बांधून देण्याची मागणी आहे, त्यावर पाहूया एक स्पेशल रिपोर्ट.
मुंबई महानगरपालिकेची बांद्रा पूर्व इथल्या खेरनगरमधली ही शाळा. शाळेची इमारत भली मोठी. शाळेत मराठी, उर्दू आणि इंग्रजी माध्यमाचे वर्ग भरतात. शाळेत विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा जास्त आहे आणि शाळेच्या प्रगतीबद्दल सुद्धा पालकांची काहीच तक्रार नाहीये. मग प्रश्न येतो कुठे? प्रश्न आहे इथे, शाळेच्या गेटवर. तीन माध्यमांची शाळा आणि इथे अनेक वर्ग भरतात. त्यामुळे दुपारी पहिल्या सत्राचे वर्ग सुटताना आणि दुसऱ्या सत्राचे विद्यार्थी येत असताना इथं प्रचंड गर्दी होते. पावसाळ्यात तर विद्यार्थ्यांना अक्षरशः भिजत उभं राहावं लागतं.
मैं परसों के दिन वीडियो बना के पूरे ग्रुप में डाला था और मैम से जाके मैंने बात किया तो मैम क्या बोलती है, मैम बोल रही है कि आप मुझे बताओ क्या करना चाहिए। जब मैम को कुछ आता ही नहीं है तो आप हट जाओ वहाँ से, मैं वहाँ बैठता हूँ, मुझे सही करना पड़ेगा। आपको दिख रहा है, आप खिड़की में से देख रहे हो क्या पूरे बच्चे भीग रहे हैं, फिर भी आपको एक्शन नहीं ले रहे हो। बच्चे बीमार पड़ते भीगने की वजह से, और फिर पेरेंट्स जो है ना 15-15 दिन तक का जो लेट आता है बच्चा, इसी वजह से आता है, वो जो भीगने की वजह से। पेरेंट्स लोग से पूछे तो बोले वॉचमैन अंदर लेता नहीं है, कोई भी बच्चे को अंदर नहीं लेता, बारिश हो चाहे कुछ भी हो, और कोई इंतजाम नहीं है यहाँ पे।
त्यात शाळेची सुरक्षा भिंत ही पदपथाला लागून आहे. सकाळच्या सत्रातील विद्यार्थी बाहेर आल्याशिवाय दुपारच्या सत्रातील विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश मिळतच नाही. शाळेच्या नियमांच्या दृष्टीने ते योग्य सुद्धा आहे, पण शाळेची सुरक्षा भिंत ही पदपथाला लागून आहे आणि तिथे कोणतंही छत नाहीये. त्यामुळेच विद्यार्थ्यांना पावसाच्या दिवसांमध्ये भिजतच बाहेर उभं राहावं लागतं.
बच्चे को भाई जो है प्रॉब्लम हो रहा है और हमारे जो है जितने पर जो अंदर वाले हैं लेते भी नहीं, टीचर लोग सारे मना करके रखते हैं। पेरेंट्स की भी शिकायत है, पेरेंट्स जाने कि हम लोग को कोई शिकायत नहीं मिलना चाहिए कि हम लोग को कोई मतलब बोल नहीं सकता। अगर हम लोग बोलेंगे तो झगड़े के लिए उतारेगा, सीधा है कि एलसी निकाल के हटा देंगे, ये करते हैं, बहुत मतलब धमकियाँ मिलती है।
मुंबईत अनेक विद्यार्थी लांबचा प्रवास करत शाळेत येतात. मुंबईतल्या ट्रॅफिकचा विचार करता त्यांना वेळ हाताशी धरूनच शाळा गाठणं हे अनिवार्य आहे. जुलै ऑगस्ट महिन्यांमध्ये पावसाचा जोर सुद्धा चांगलाच असतो आणि त्यामुळे सगळ्या परिस्थितीनुसारच आता अति पावसाच्या दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना लवकर आतमध्ये प्रवेश देणं किंवा तात्पुरत्या निवाऱ्याची सोय करणं हे उपाय शाळा सहजपणे करू शकते. पण त्यासाठीची इच्छाशक्ती ना शाळेकडे आहे ना महानगरपालिकेकडे.
प्रिंसिपल को सोचना चाहिए ना, लेना चाहिए ना बच्चों को अंदर, या तो स्कूल बंद करें।
पर क्यों नहीं लेते बच्चे लोग को अंदर?
अब उनकी प्रॉब्लम हम वो तो बता सकते हैं ना, क्यों नहीं ले रहे हैं अंदर। हमको तो यही बाहर से कह देंगे, बाहर से तुम लोग जाओ गेट से।
कभी बात हुई है टीचर से, कुछ बात हुई है?
टीचर तो बोलती है प्रिंसिपल से बात करो, प्रिंसिपल मिलती नहीं।
याबाबतीत शाळेशी संपर्क साधला तेव्हा शाळा प्रशासनानं प्रशासनाची परवानगी मिळाल्याशिवाय शेड बांधता येणार नाही अशी माहिती दिली. शिवाय विद्यार्थ्यांना रेनकोट तर देण्यात आलेत, मात्र विद्यार्थी ते रेनकोट वापरतच नाहीत अशी पुस्ती सुद्धा शाळेनं जोडली. खरं तर शाळा या व्यवस्थेसाठी विद्यार्थी हा केंद्रबिंदू असायला हवा. नियमांची गरज तर आहेच आहे, पण विद्यार्थ्यांचं आरोग्य, त्यांची सोय गैरसोय पाहून शाळांनी प्रत्येक मुद्द्याचा विचार करायला हवा. मुलं आजारी पडतायत आणि त्यांना जाणून बुजून पावसात भिजायला लावू नका अशी विनवणी पालकांना करायला लावणं हे कोणत्याही शाळेसाठी भूषणावह नक्कीच नाहीये. महेंद्र जोईल, जय महाराष्ट्र, मुंबई.